अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिराला असलेले ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व प्रचंड आहे. सुमारे 950 वर्षापूर्वी शिलाहार राजाने या मंदिराची स्थापना केली आणि तेव्हापासून हे मंदिर भक्तांचं महत्त्वाचं तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जातं. विशेषतः महाशिवरात्रीच्या काळात या मंदिरात 5 ते 6 लाख भाविकांची हजेरी लागते. सध्याच्या काळात अंबरनाथ शिवमंदिर परिसरात कॉरिडॉरचं काम सुरू आहे. हे काम स्थानिकांच्या रोजगार निर्मितीसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. मंदिराचं धार्मिक महत्त्व, त्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि स्थानिक अर्थव्यवस्थेवर होणारा सकारात्मक परिणाम लक्षात घेत अंबरनाथ शहराला एक नवी ओळख मिळाली आहे. याच पार्श्वभूमीवर अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिराचे महत्त्व वाढवण्यासाठी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी राज्य सरकारकडे श्री तीर्थक्षेत्र म्हणून मंदिराची घोषणा करण्याची मागणी केली आहे. त्यांनी या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांना पत्र लिहून चर्चा करण्याची विनंती केली आहे. या मंदिराचा इतिहास, त्याचे धार्मिक महत्त्व आणि स्थानिक अर्थव्यवस्थेवर होणारा सकारात्मक प्रभाव पाहता श्री तीर्थक्षेत्र म्हणून अंबरनाथ शिवमंदिराची घोषणा करणे अंबरनाथ आणि त्यांच्या भक्तांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक पाऊल ठरेल.